काय नेमकं कारण होतं शरद पवारांच्या भेटायचं?
या ठिकाणी <clears throat> आमचे सगळे पत्रकार बंधू, तुम्ही पुणेकर ज्या पद्धतीने मला ओळखता किंवा महाराष्ट्र ओळखतो त्या पद्धतीने एक सुवर्ण योग आला माझ्या आयुष्यामध्ये. एक दोन दिवसांपूर्वी आमचे मित्र शरदराव गोरे, अतिशय चांगली आमची मैत्री आहे आणि ज्ञानेश शिंदे आम्ही एकत्र होतो त्यावेळेला दिल्लीमध्ये जे आपलं साहित्य संमेलन आहे त्या संदर्भामध्ये एक बातचीत झाली आणि मी त्या साहित्य संमेलनाला यावं अशी इच्छा शरदरावांनी व्यक्त केल्यानंतर ते आज शरद पवार गट राष्ट्रवादीचे प्रवक्ते असल्यामुळे त्यांनी मला या ठिकाणी पवार साहेबांच्या भेटीचं निमंत्रण दिलं आणि एक दुग्ध शर्करा योग आला असं म्हणायला पाहिजे. शरदराव गोरे आणि शरद पवार साहेब आज योग होता आणि बोलावणं आल्याशिवाय नाही अशा पद्धतीने असणारा मी जलमंदिर पॅलेसला सुद्धा कधी स्वतःहून जात नाही, पण आज शरदरावांनी बोलवल्यानंतर राजकारणातले पितामह भीष्मच म्हणायला पाहिजेत असे शरद पवार साहेब यांच्या भेटीला मी आलो, कारण बोलवणं आलं आणि तेवढं मी स्वाभिमानानं जीवन जगलो. तर आतमध्ये झालेल्या मीटिंगचा एक सारांश एवढाच सांगीन की राजकीय भीष्म पितामह आणि इतर लोकांनी त्यांची केलेली भीष्म पितामहांसारखी अवस्था महाभारतातली येणाऱ्या काळामध्ये डॉक्टर अभिजीत बीचुकले ग्वाही देतो, जर पवार साहेबांनी मला परत बोलवलं तर त्यांचं सारथ्य करायला डॉक्टर अभिजीत बीचुकले श्रीकृष्ण म्हणून तयार आहे. माइंड it,
प्रवेश करणार आहे?
योग्य वेळेला निर्णय होईल. आज पवार साहेबांचा चेहरा खुलला असा आमचे मित्र साहित्य संमेलनाचे संपूर्ण सर्वेसर्वा असलेले संजय नहार आमच्या मीटिंगनंतर जेव्हा बाहेर आले आणि पवार साहेब ज्या पद्धतीनं माझ्याशी बोललेत त्यांना सदिच्छा एकच देतो, त्यांचं दीर्घायुष्य व्हावं आणि पितामह भीष्म शरद पवार आणि श्रीकृष्ण डॉक्टर अभिजीत बीचुकले एकत्र यावेत. देखो आगे आगे क्या होता है.
तुम्ही दिल्ली
एक लक्षात ठेवा, मी योग्य वेळी बोलतो. मलाही राजकीय वक्तव्य करायला आवडतात, पण मी राजकीय बोलत नाही, मनापासून बोलतोय.
दिल्ली साहित्य संमेलनात जाणार आहे?
हा, ते शंभर टक्के.
काय करणार तुम्ही?
तिथं काय करायचं तुम्ही सांगा.
म्हणजे काय नाही, काय तुम्ही सादर करणार असेल ना कविता काय?
ह्या या या ठिकाणी श एक एक हा बरोबर, अगदी ज्या पद्धतीनं जी उक्ती होती कवी मनाचे नेते, ही गेली वीस बावीस वर्ष सातारकरांनी दिलेली मला उपाधी आहे.
हा हा ना, कवी म्हणायचं. हा.
तर शरदराव गोरे त्या ठिकाणी संपूर्ण तीन दिवसांच्या साहित्य संमेलनामध्ये एक दिवसांचं स्वतंत्र छत्रपती संभाजी महाराजांच्या नावानं एक व्यासपीठ तिथं निर्माण करतायत आणि तिथं जो मोठा महाराष्ट्रातल्या संपूर्ण भारतातल्या कवींचा जो महामेळावा होणार आहे, महाकवी संमेलन होणार आहे, त्याच्यामध्ये प्रमुख उपस्थिती म्हणून शरदराव गोरेंनी आम्हाला इन्व्हाइट केलं होतं आणि त्याचा अनुषंग असा झाला की आज त्यांनी पवार साहेबांची ही भेट घडवून आणलेली आहे. त्यामुळं मी दिल्लीला शंभर टक्के साहित्य संमेलनाला येतोय.